कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव विद्यार्थी विकास विभाग व अभय युवा कल्याण केंद्र संचलित कला महाविद्यालय देवपूर धुळे येथे आत्मनिर्भर युवती अभियान कार्य कार्यशाळेचे उद्घाटन. याबाबत वृत्त असे की आज दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता धुळे शहरातील कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव विद्यार्थी विकास विभाग व अयुक कै संचलित कला महिला महाविद्यालय अनमोल नगर देवपूर धुळे येथे विद्यार्थी विकास विभाग युवती सभा आयोजित करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने आत्मनिर्भर युवती अभियान कार्यशाळेचे उद्घाटन आज करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी कार्यक्रमाच्या सुरुवातीला माता सरस्वती व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे प्रतिमा पूजन दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. तदनंतर या ठिकाणी प्रास्ताविक professor doctor S V Dodre sir यांनी केले. तर यावेळी अधिसभा सदस्य क ब चौ कवयित्री बहिणाबाई चौधरी उमवी जळगाव माननीय प्राचार्य डॉक्टर एस आर पाटील यांनी या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर अधिसभा सदस्य कवयित्री बहिणाबाई चौधरी उमवी जळगाव माननीय प्राध्यापक डॉक्टर वर्षा पाटील यांचे या ठिकाणी मनोगत व्यक्त झाले. त्यानंतर अधिसभा सदस्य कवयित्री बहिणाबाई चौधरी उमवी जळगाव नितीन ठाकूर सर, त्याचबरोबर ओ एस तात्यासो बी एम पाटील आदींचे या ठिकाणी मनोगत व्यक्त झाले. तदनंतर अध्यक्षीय भाषणात प्राचार्य doctor S G Baviskar sir यांनी या ठिकाणी आपल्या मनोगतातून विद्यार्थिनींना प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी मार्गदर्शन केले. तर आभार प्रदर्शन professor doctor Sanjay Dodre sir यांनी मानले. तर सूत्रसंचालन प्रोफेसर डॉक्टर मनीषा पवार यांनी रिपीट यांनी केले. तर कार्यक्रम प्रसंगी या ठिकाणी संख्येने विद्यार्थिनी तर सदर या आत्मनिर्भर युवती अभियान कार्यशाळेचं आज उद्घाटन करण्यात आले असून सदर सलग सहा दिवस चालणाऱ्या या आत्मनिर्भर युवती अभियान कार्यशाळेचं या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले. तर या माध्यमातून विद्यार्थिनींना या सहा दिवसीय आत्मनिर्भर युवती अभियान कार्यशाळेच्या अंतर्गत विद्यार्थिनींना अनमोल असे मार्गदर्शन या ठिकाणी लाभणार आहे. यासाठी दररोज विविध मान्यवर पदाधिकारी या विद्यार्थिनींना मार्गदर्शन करणार आहेत. तर अशा प्रकारे विविध कार्यक्रम या ठिकाणी विद्यार्थिनींना प्रोत्साहन देण्यासाठी अभय युवा कल्याण केंद्र संचलित महिला महाविद्यालय देवपूर धुळेच्या वतीने करण्यात येत असते. यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी अथक परिश्रम घेत असतात.
त्याच्यानंतर स्वातंत्र्य लढ्यात मोठ्या संख्येनं प्रथमच स्त्रिया ह्या आपल्या घराचा उंबरठा ओलांडून त्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्या सामील झालेल्या होत्या. स्त्रीला आत्मभान देण्याचं काम सुद्धा राष्ट्रपिता महात्मा गांधींनी केलेलं आपल्याला दिसून येतं. त्याच्यानंतर भारतीय संविधान जे आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी फार मोठी देणगी आपल्याला स्त्रियांना दिलेली आहे आणि यामुळेच आपल्याला हक्क, आपले अधिकार मिळालेले आहेत. पण हे हक्क आणि अधिकार देत असताना तेवढीच आपल्याला जबाबदारीची जाणीव देखील ठेवायची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्त्रियांना म्हणजे एक प्रतिष्ठा मिळावी, कायद्या कायद्या स्त्रियांच्यासाठी कायदे केलेले आहेत आणि त्यांना त्यांचे हक्क मिळावे यासाठी हिंदू कोड बिल आणलेलं होतं. आणि ह्या संपूर्ण प्रवासामध्ये जे आज आपण माणूस म्हणून पुढे आलेलो आहोत, आपल्याला स्वातंत्र्य, समता आणि न्याय ही जी मूल्य आहेत, ती मूल्य जी आपल्याला आज मिळत आहेत, आपल्यासाठी उपलब्ध आहेत, यामागे फार मोठी पार्श्वभूमी किंवा मोठा संघर्ष, मोठा इतिहास घडलेला आहे. सिमोन दिबॉ नावाची लेखिका आहे, त्या लेखिकेनं the second sex नावाचं पुस्तक लिहिलंय. यामध्ये ती म्हणते की स्त्री मुळात ही जन्मतच नाही तर स्त्रीला घडवलं जातं आणि म्हणून आपल्या अवतीभोवतीची परिस्थिती, आपलं कुटुंब, समाज, धर्म या माध्यमातून मुलगा आणि मुलगी असा भेद जेव्हा केला जातो तेव्हा प्रामुख्यानं पुरुषत्व आणि स्त्रीत्व या संकल्पना अस्तित्वात आलेल्या आहेत. मला असं वाटतं की आज ज्या संक्रमण, मागाशी सरांनी म्हटलं की या संक्रमण अवस्थेतून आपण जात आहोत, आजच्या युवतींच्या समोर खूप मोठी वेगळ्या प्रकारची आव्हानं आहेत, पण ह्या मागच्या संपूर्ण इतिहासाच्यामुळे आपला मार्ग हा सुकर किंवा स्मूथ झालेला आहे.
आजच्या या कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव विद्यार्थी विकास विभाग व अभय महिला महाविद्यालय धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित विद्यार्थिनी आत्मनिर्भर कार्यशाळेसाठी उपस्थित सर्व विद्यार्थिनी भगिनी आणि या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे विद्यापीठातील सिनेटमधील आणि विद्यापीठाच्या कारभारामध्ये सहकार्य करणारे प्राचार्य अधिसभा सदस्य doctor S R Patil sir, या महाविद्यालयाचे प्राचार्य बाविस्कर सर, तसेच आमच्यासोबत अधिसभेमध्ये सहकारी असलेल्या आणि आमच्या गुरुवर्या वर्षा पाटील वर्षा पाटील शिंदे मॅडम, यानंतर आजच्या या कार्यक्रमासाठी आम्हाला सतत मार्गदर्शन करणारे आणि आपल्या महाविद्यालयाचे संस्थेचे कार्यालयीन अधीक्षक आदरणीय बी एम तात्या आणि या कार्यक्रमाचे विद्यार्थी विकास अधिकारी डोडरे सर, मनीषा पवार मॅडम आणि आजचे व्याख्याते थोरात सर आणि पाटील मॅडम आणि उपस्थित सर्व प्राध्यापक बंधू भगिनी, विद्यार्थी मैत्रिणी, या ठिकाणी मला आनंद होतोय की विद्यार्थी दशेपासून विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रमांसाठी आग्रही असणारे आम्ही विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते आज विद्यापीठाच्या प्राधिकरणामध्ये काम करत असताना विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम कशा प्रकारे राबवता येतील यासाठी सतत आग्रह आमचा त्या ठिकाणी विद्यापीठामध्ये असतो. आणि याच्यामध्ये विद्यार्थी विकासामार्फत, विद्यार्थी विकास विभागामार्फत विद्यार्थ्यांसाठी अनेक उपक्रम या शैक्षणिक वर्षामध्ये या ठिकाणी आपण सुरू केलेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी आपण आत्मनिर्भर युवती सभेसाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. या युवती सभेच्या कार्यासाठी आपल्या सगळ्यांना तुम्ही शुभेच्छा देतो आहे, कारण पुढच्या सहा दिवसामध्ये सरांनी जे प्रास्ताविकमध्ये विषय सांगितले यातून नक्कीच आमच्या विद्यार्थिनी या आत्मनिर्भरता होणारच आहे. कारण विद्यार्थी विद्यार्थी मैत्रिणींनो, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की भारत हा जगातला सर्वात तरुण युवक असणारा हा देश त्या ठिकाणी भविष्यामध्ये राहणार आहे. म्हणजे सर्वात जास्त तरुण शक्ती ही भारतामध्ये असणार आहे आणि संपूर्ण जगाला त्या ठिकाणी ह्युमन रिसोर्स पुरवण्याचं काम भविष्यामध्ये भारत या ठिकाणी करणार आहे. आणि मग यासाठी हा संपूर्ण जगाला त्या ठिकाणी तरुण पुरवण्याचं काम भारत करताना आमच्या महिला देखील यामध्ये त्या ठिकाणी त्यांचाही रोल असावा. त्या त्या विद्यार्थिनी देखील कुठल्याही क्षेत्रामध्ये मागे नाही. देशाचं सर्वोच्च पद, जगातल्या सर्वात मोठी लोकसंख्या असलेल्या लोकशाहीसारख्या देशाचं सर्वोच्च पद राष्ट्रपती पद आज एक महिला भूषवते, ही आपल्या देशासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. पण त्याचबरोबरीने आज आमच्या ग्रामीण भागातील महिला या अनेक या ठिकाणी आर्थिक सामाजिक परिस्थितीमुळे या आधुनिक जगापासून बऱ्याच वेळेला पिछाडीवर राहत असतात. त्यांना देखील या प्रवाहात आणण्याची जबाबदारी विद्यापीठाची असल्यामुळे विद्यापीठ आपलं कार्य करत आहे. मी या ठिकाणी महाविद्यालयाचे अभिनंदन करेल सर की फक्त महिलांचं शिक्षण विचारात करून फक्त महिलांसाठी महाविद्यालय या ठिकाणी स्थापन केलं, ही खरोखर या ठिकाणी या संस्थेची उल्लेखनीय बाब आपल्याला म्हणावी लागेल.
जाव्या, आत्मनिर्भर व्हाव्या म्हणून तुमच्यामधून अशी अपेक्षा व्यक्त करतो. महाविद्यालय संस्थेच्या वतीने तुमच्यामधून साहित्यिक अमृता प्रीतम निर्माण व्हावी, किरण बेदी निर्माण व्हावं, कल्पना चावला निर्माण व्हावं, गगन भरारी घ्यावं. त्यासाठी महाविद्यालयाच्या वतीने विद्यापीठाने आमच्यावर सोपवलेली जबाबदारी पार पाडतो आणि शुभेच्छा देतो. पुढील दिशा पवार मॅडमकडे सोपवतो. धन्यवाद.
म्हणून लाभलेले आमचे सन्मित्र अधिसभा सदस्य आचार्य डॉक्टर S R Patil sir या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झाले. मी सर्वप्रथम त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले आमचे सन्मित्र विद्यापीठाचे अधिसभा सदस्य श्री नितीन भाऊ ठाकूर यांचेही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यांच्या समवेत मंचावर उपस्थित अधिसभा सदस्या डॉक्टर वर्षा पाटील मॅडम या देखील आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झाल्या, त्यांचेही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आमच्या संस्थेचे कार्यालय अधीक्षक आपल्या कार्यबाहुल्यामुळे या ठिकाणी उद्घाटन समारंभ संपून बाहेर गेले आहेत, त्यांचेही या ठिकाणी उपस्थितीबद्दल मी आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय प्राचार्य doctor H G Baviskar sir या ठिकाणी अध्यक्ष म्हणून उपस्थित राहिले, मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त करतो. आमच्या महाविद्यालयाच्या सर्व प्राध्यापक बंधू आणि भगिनी, विद्यार्थिनी मैत्रिणींनो, आपण देखील या कार्यक्रमात उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल आपलेही या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि उद्घाटन सत्र या ठिकाणी संपलं असं जाहीर करतो. यानंतर कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव विद्यार्थी विकास विभाग व अभय युवा कल्याण केंद्र संचलित कला महिला महाविद्यालय विद्यार्थी विकास विभाग व युवती सभा अंतर्गत आज आत्मनिर्भरता युवती अभियान सहा दिवसीय कार्यशाळा या कार्यशाळेचा उद्घाटन समारंभ या उद्घाटन समारंभ प्रसंगी अधिसभा सदस्य आदरणीय प्राचार्य डॉक्टर एस आर पाटील सर या उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित अधिसभा सदस्य आदरणीय प्राध्यापिका डॉक्टर वर्षा पाटील मॅडम, अधिसभा सदस्य आमचे सन्मित्र श्री नितीन ठाकूर सर, आमच्या संस्थेचे कार्यालयीन अधीक्षक आदरणीय तात्यासाहेब बी एम पाटील सर, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय प्राचार्य doctor H G Baviskar sir, आमच्या या विद्यार्थी विकासाच्या विभागाचे सदस्य आदरणीय प्राध्यापिका डॉक्टर मनीषा पवार मॅडम, मी आपणा सर्वांचं विद्यार्थी अधिक विद्यार्थी विकास अधिकारी प्राध्यापक डॉक्टर संजय ढोटरे शब्दसुमनांनी स्वागत करतो. विद्यापीठ विद्यापीठाच्या वतीने प्रथमच आमच्या महाविद्यालयाला सहा दिवसीय आत्मनिर्भर युवती अभियान कार्यशाळा आयोजन करण्याची संधी प्राप्त झाली, त्याबद्दल विद्यापीठाचे विद्यार्थी विकास अधिकारी संचालक यांचेही मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. या कार्यशाळेत सहा दिवस विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती विविध विषयांवर मार्गदर्शन करणार आहेत. प्राध्यापक डॉक्टर घनश्याम थोरात हे सायबर क्रांती आणि युवती या विषयावर मार्गदर्शन करतील. त्यानंतर डॉक्टर नीतल पाटील मॅडम हे आरोग्यविषयी जनजाग जागृतीपर मार्गदर्शन या ठिकाणी करतील. त्याचप्रमाणे प्रभावती पाटील मॅडम ज्या तालुका कृषी अधिकारी आहेत, कृषी आणि बँक क्षेत्राशी संबंधित जी कार्यप्रणाली असते याविषयी मार्गदर्शन करणार आहेत. नेतृत्व गुण विकास व कौशल्य या विषयावर आमच्या महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर विनोद पाटील या ठिकाणी मार्गदर्शन करतील. त्याचप्रमाणे आमच्या या कार्यशाळेत विवेकानंद डॉक्टर विवेकानंद चव्हाण सर हे देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. या संपूर्ण सहा दिवसाच्या कार्यक्रमातून विद्यार्थिनींमध्ये व्यक्तिमत्व विकासाच्या दृष्टीने आणि त्यांच्यात आत्मविश्वास वाढवण्याच्या दृष्टीने विविध उपक्रम व कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचा उद्देश हाच की विद्यार्थिनींचा सर्वांगीण विकास कसा साधता येईल, त्यांना सामाजिक क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात आणि अन्य क्षेत्रात ज्या अडचणी आहेत त्या अडचणी सोडून त्यांच्यामध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास वाढून त्या आत्मनिर्भर कशा होतील या दृष्टीने प्रयत्न केला जाणार आहे. युवती सभेच्या माध्यमातून व विद्यार्थी विकासाच्या माध्यम विद्यार्थी विकास विभागाच्या माध्यमातून सतत सहा दिवस विद्यार्थ्यांमध्ये एक प्रकारचा नवा विषय आणि नवीन नवीन व्याख्याते आणि त्यांचे मार्गदर्शन याच्यातून याच्यातून निश्चितच विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास होईल अशी आम्हाला खात्री आहे. मी या प्रसंगी सर्व मान्यवरांचे शब्दसुमनांनी स्वागत करतो. आपण या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांच्या प्रती ऋणात राहू इच्छितो आणि माझ्या शब्दांना या ठिकाणी पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.